So hi guys, welcome to my channel. आणि आजचं चॅलेंज होतं जस्ट उठायचं, आंघोळी करायचं आणि बाहेर निघायचं. उठून आंघोळी करून आता मी बाहेर आली आहे. अजून केस पण माझे सुकले नाही आहे, ओले ओले आहे आणि विथ झिरो मेकअप मी बाहेर आले, पण फिल्टर is compulsory, नाहीतर तुम्हाला भीती वाटेल. आणि आता मी काढते तिकीट. सॉरी, मला पेमेंट करायला लागेल. सो मी आता चालली आहे सी एस टीला आणि मी होते भायखळाला, जे की मी भाय म्हणजे सी एस टीवरूनच भायखळाला आले होते, पण टॅक्सीने आले होते आणि आता ट्रेननी वापस चालली आहे, कारण माझ्याकडं फिरायला काहीच नव्हतं आणि गरम पण खूप होतं आहे, त्यामुळं टॅक्सी आणि ट्रेनचा प्रवास चालू आहे. छान दिसते मी. खूपच जास्त गर्दी आहे, खूपच जास्त. आणि आता मी ग्रीन ग्रीन होणार आहे, कारण ग्रीन लाईट असणार आहे माझ्यावर. छान दिसत आहे मी आज. माझ्या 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 स्वतःच्या माझ्या स्वतःच्या पुन्हा एकदा प्रेमात पडत आहे. मी खूप सुंदर दिसत आहे म्हणून. आणि मी मेकअप पण नाही केला आणि मी फक्त आंघोळी करून बाहेर आली आहे. तिकीट काढणं is compulsory, कारण मी तुमच्याबरोबर एक किस्सा शेअर करते. त्या दिवशी मी म्हणजे माझ्याकडं तिकीट होतं आणि मी बाहेर चालले होते कुठंतरी ठाण्याला वगैरे चालले होते बहुतेक, आणि माझ्याकडं तिकीट होतं, पण माझ्या शेजारी ज्या दोन मुली बसल्या होत्या ना, त्यांच्याकडं तिकीट नव्हतं रात्रीच्या आठ वाजता. आणि म्हणजे बिचाऱ्यांकडं तिकीट होतं, बहुतेक त्या मुंबईमध्ये नवीन असतील. त्यांनी जो तिकीट काढला होता ते क- म्हणजे वेगळ्या रूटचं होतं आणि त्या वेगळ्या रूटच्या ट्रेनमध्ये बसल्या होत्या. आणि मग तिथं ती तिकीट चेकर आले आणि तिची बोलण्याची टोन एवढी छान होती. ती बोलली की बच्चा तिकीट दिखाओ बच्चा. मला त्यावेळेसपासून माझ्या डोक्यात बसलं ते तिकीट काढायचं. मग मी माझं तिकीट दाखवलं आणि मग तिने दुसरा कोणाचं तरी तिकीट चेक करायला गेली आणि तिचा तिकीट चेक करत होती तर तिला म्हटली, बच्चा you have to pay two fifty rupees बच्चा. मग ती म्हटली का आंटी, माझ्याकडं तर तिकीट पण आहे. मग ती म्हणली की तू ज्या रूटनी प्रवास करत आहे त्या रूटचं तुझ्याकडं तिकीट नाही आहे, म्हणून ते <clears throat> तिच्याकडून दोनशे पन्नास रुपये घेतले. बापरे बापरे.
So much noise. आता त्या नॉईजमुळे तुम्हाला माझा नॉईज नाही ऐकायला येणार. Wait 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 for one minute. So आपण कुठंपर्यंत तरी होतो ते तिकीट चेकरनी मग तिच्याकडून दोनशे पन्नास रुपये घेतले. तर तिचं जे बोलायचं टून होता ना, ट्यून होती ना तिची जी बोलायची की बच्चा तिकीट निकालने का बच्चा, अच्छा बच्चा, अशी ती काहीतरी बोलत होती. खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर मला असं समजलं की रात्रीचं तिकीट चेक होत नाही, हा आपला गैरसमज आहे. रात्रीचं पण तिकीट चेक होतं. त्यामुळं तुम्ही कधी पण प्रवास कराल त्यावेळेस तुमच्याकडं तिकीट ठेवा, हा, म्हणजे कायमचा, कारण पाच रुपयाचा प्रवास कधी दोनशे पन्नास रुपयाचा होईल हे तुम्हाला समजणार नाही. सो तिकीट is compulsory. आज माझ्याकडं ब्लॉगचा काहीच विषय नव्हता, त्यामुळं मी तुम्हाला हे सांगत आहे. आणि आता मी भायखळावरून सी एस टीला जाणार आहे. ट्रेनची वाट बघत. ट्रेन येत आहे. C C C C C C C C. पिवळ्या लाईनच्या मागे उभे राहा. ही पिवळी, सॉरी पिवळी लाईन आहे. आली आली आली. मला हा आवाज खूप आवडतो. टुक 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 टुक. <laughs> महिलांचा डबा, महिलांच्या डब्यात चढते. महिलांच्या डब्यामध्ये खूपच गर्दी आहे. सी, सी. खूप जास्त गर्दी आहे. अरे मला असं कोणीच चढू देणार नाही, माझी ट्रेन जायची. बागो. हा भायखळा आहे, भायखळा बायकुला. तिकीट कुठं ठेवलं? हा आहे. आणि हा मला तुमच्या बरोबर अजून एक किस्सा शेअर करायचा होता. त्या दिवशी मी मुलुंडला गेले होते. मुलुंडला हा मुलुंडला गेले होते आणि तिकीट चेकरनी मला पुन्हा एकदा पकडला. आई, माझी सेकंड टाइम आहे. तिकीट चेकरनी पकडला आणि माझ्याकडे तिकीट होतं त्या दिवशी पण माझ्याकडे तिकीट होतं. मग मी त्याला म्हणजे एकदम कॉन्फिडन्सली नाही का, मी ब्लॅक कलरची जीन्स घातली होती, त्याला जीन्स मधला मी तिकीट काढून दिला. कॉन्फिडन्स लेवल हाय होती आणि तिकीट काढून दिला. आणि तो मला म्हटला की मॅडम ही तिकीट तो कल का है. त्यानंतर माझे हार्टबीट असे वाढले ना, मला लाज वाटायला लागले, सगळे लोक.
सॉरी, मला फोन आला होता. मी कुठं होते? हां, मग माझ्याकडे सगळे लोक बघायला लागले, हिच्याकडे तिकीटच नाही, हिच्याकडे तिकीटच नाही. मग माझं डोकं असं हल्ला, बापरे म्हटलं. आणि माझ्याकडे छोटीशी छोटीशी बॅग होती. मग मी काय केलं, मला माहिती आहे मी ज्यावेळेस ट्रेनमध्ये बसले, बसायच्या अगोदर मी तिकीट काढलं हे मला माहिती आहे, पण टी सीला तिकीट दाखवल्याशिवाय माहिती होणार आहे का? नाही ना. मग मी माझ्या छोट्याशा बॅगमधलं सगळं सामान तिथं खाली ओतलं, असं लिटरली अशी अशी झ झटकली बॅग. मग टी सीचं तोंड असं झालं होतं की पोरगी ओव्हर ॲक्टिंग करते, पण मी ओव्हर ॲक्टिंग करत नव्हते. ॲक्च्युली माझ्याकडं तिकीट होतं. आणि मग मी काढलं सगळं सामान आणि एका चोर कप्प्यात ते तिकीट सापडलं मला. आणि अशा कॉन्फिडन्सने त्याला ते तिकीट दिलं आणि माझ्याकडे असं बघत राहिला. मी म्हणलं, अंकल मैंने झूठ नहीं बोला, मेरे पास तिकीट था लेकिन मिल नहीं रहा था. म्हणजे तो मला एवढा काय बोलला नाही, माझं तोंड बघून, गरीब असं गोंडस असं तोंड बघून तो काय मला बोलला नाही. पण मी त्याला म्हणलं की अंकल मेरे पास तिकीट था लेकिन मिल नहीं रहा था. मग जेवढे म्हणजे शेजारचे असे लोक माझ्याकडे टुकूर टुकूर बघत होते ना, एवढी चांगली पोरगी तिकीट नाही काढत असं त्यांच्या मनात असेल ना, पण ते खोटं झालं. आणि फायनली मी त्या तिकीट चेकरला तिकीट दाखवलं आणि तिथून मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघून गेले. सो मी आता पोचली आहे मस्जिदला. सी एस टीला पोचल्यानंतर मी पुढचा ब्लॉग चालू करते. बडबड, थोडा आराम करते, माझ्या तोंडाला आराम देते, थोडं दुखतंय, जेवले नाही आम्ही अजून, भूक लागली आहे. वंदे भारत आली, वंदे भारत, वंदे भारत, भारतीय रेल. असं म्हणतात की खूप छान ट्रेन आहे आणि खूप सुंदर स्वच्छ ट्रेन आहे आणि खूप फास्ट ट्रेन आहे असं म्हणतात. मी अजून बसले नाही आहे त्याच्यामध्ये, कारण कुठं जायची वेळच नाही आली ना माझ्यावर, त्यामुळं. सो मी आली आहे मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला आणि इथून पुढचा प्रवास आता चालू झाला आहे. आणि इथून पुढचा प्रवास आहे मी दाखवणार नाही आता, मी डायरेक्ट रूमवर जाणार आणि झोपणार आहे, कारण मी खूप कंटाळली आहे. माझी नाईट ड्युटी होती आणि नाईट ड्युटीनंतर मी असं उठल्या उठल्या प्रवास केला, आंघोळी करून मी जस्ट आंघोळी केली आणि बाहेर आले. No kajal, no lipstick, nothing, only Snapchat filter. So शेवटचा बाय मी रूमवरती गेल्यावर तुम्हाला करेन. तोपर्यंत हा ब्लॉग मी थोडासा कंटिन्यू ठेवते, तोपर्यंत मला एखादा किस्सा आठवतोय का मी सांगते, related to train, related to लोकलचा प्रवास. किस्सा काय नाही, पण मी कधी विदाऊट तिकीट प्रवास नाही केला. Confidently I can say I never did the without ticket प्रवास.
सो मी आता भायखळा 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 काय लावलंय, मी आता सी एस टीच्या स्टेशनच्या बाहेर चालली आहे आणि तिथला थोडासा मी तुम्हाला दाखवेल view C S T station आणि नंतर डायरेक्ट रूम. बरोबर मला थोडीशी भूक पण लागली आहे, मग मी काहीतरी टाइमपाससाठी घेते. खूप सारं काय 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 दिसतं इथं ॲक्च्युली. काय घेऊ काय घेऊ काय घेऊ, आईस्क्रीमच घेते. नको, सर्दी झाली आहे. आईस्क्रीम खायचंय पण सर्दी झाली. आईस्क्रीमच द्या तरी, हे वाला द्या. अच्छा, आपको पता नहीं था उस पर लिखा हुआ प्राइस. वो फोर्टी फाइव वाला कौन सा है फिर?
थर्टी फाइव ही बोला हूँ तुम्हारे।
थर्टी फाइव नहीं, आपने फोर्टी फाइव बोला. आत्ताच तुम्हाला बोलले ना, मला ब्लॉगसाठी विषय नाही भेटत आहे, मला तुमच्याबरोबर गप्पा मारायसाठी काय विषय भेटत नाही आहे. ॲक्च्युली मला गप्पा मारायसाठी विषय भेटला खरं तर. मी आता आत्ता शॉपमध्ये ते आईस्क्रीम घ्यायला गेले ना, तर त्याला मी हे हे आईस्क्रीम सॉरी हे चोकोबार मी विचारलं कितीला आहे, तर तो मला म्हटलं की फॉर्टी फाईव्ह. मग मी घेतला असा हातात आणि त्याच्यावरती किंमत बघितली, ह्याच्यावर तर किंमत थर्टी फाईव्ह आहे. भैया थर्टी फाईव्ह रुपीज किंमत आहे असं ज्यावेळेस मी त्याला म्हटले तर मला म्हणतो मॅडम मैं आपको कब बोला फॉर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्ह ही है. त्यामुळं आता अजून एक नवीन गोष्ट शिकायला भेटली तुम्हाला तुम्हाला माझ्याकडून की प्राईस बघा, जो पुढचा बोलतो ना त्याच्यावर ती लगेचच विश्वास नका ठेवू, तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी प्राईस बघा, जरा जरा बघा प्राईस. हां, मी तुम्हाला सी एस टी स्टेशन दाखवणार होते. वेट वेट, माझ्या आईस्क्रीमपेक्षा स्टेशन महत्त्वाचं आहे, कारण मी नंतर कधी येणार ते मला माहिती नाही. ते सुंदर आहे ना, सुंदर, अप्रतिम सुंदर आहे स्टेशन, खूप छान आहे, खूप जुनं आहे म्हणतात स्टेशन हे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. सो आता it's time to eat ice cream. Okay, हां, आतून पण चॉकलेटी आहे, ते आतून व्हाईट असतो तो मला नाही आवडत. मी आता खाऊन घेते पहिला. मी आता आली आहे सी एस टी स्टेशनचा बस स्टॉपला.
डबल डेकर बस आहे तिथं. मी अजून एकदा पण त्या बसमध्ये बसले नाही. मी आता गेले एक वर्ष झाला मुंबईमध्ये, पण टॅक्सी आणि ट्रेन शिवाय मी बसमध्ये एकदा प्रवास केलाय, पण डबल डेकर बसमध्ये प्रवास नाही केलाय. मला एकदा तरी करायचा प्रवास, पण मला असा सिम्पल वाला प्रवास नाही करायचा इथून तिथपर्यंत. मला डबल डेकर डेकर बसमध्ये बसून मुंबईचे प्रवास करायचा, पूर्ण मुंबई, आणि त्याच्यावरती ब्लॉग बनवायचा.
हजार रुपया पाच सौ रुपया लगता है.
छान दिसत आहे मी विदाउट मेकअप पण. थोडस ऊन पडलंय ना त्यामुळं. आता रूमवर जाते, मस्त जेवते आणि झोपून जाते. हा छान आहे आईस्क्रीम, चोकोबार, चॉकलेटी, अंदर से चॉकलेटी, बाहर से चॉकलेटी. मला चॉकलेट खूप आवडतं, खूप आवडतं. तुम्हाला कधी इच्छा झाली ना चॉकलेट खायची, माझा ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये थोडाफार असेल काहीतरी चॉकलेट रिलेटेड. म्हणजे आता जसं की हे झालं, आणि अजून एक मी व्हिडिओ अजून शेअर नाही केलाय तुमच्यासोबत, त्याच्यामध्ये पण मी काहीतरी फ्रोझन बॉटल खाल्ली आहे चॉकलेटची, ती पण खूप यम्मी होती. आणि मला असं वाटतं की मी चॉकलेटवरतीच व्हिडिओ बनवाय म्हणत होते की मी विचार करते की मी फक्त खाण्यावरती ब्लॉग बनवले तर चालतील का ते ब्लॉग? ॲक्च्युली चालतील, पण खावं लागेल, मग मी जाडी होईन, मग मी छान नाही दिसणार. त्यामुळं जास्त खायचे पण ब्लॉग नको, फिरायचेच बनवते आपले इथल्या इथं, station to room and room to station. दाखवलंच आहे तर तुम्हाला हे कबूतर खाना पण दाखवते. ह्याला म्हणतात कबूतर खाना, आणि हा हा इथं असतो खाना आणि इथं असतात कबूतर, म्हणून ह्याला म्हणतात कबूतर खाना. Okay, and this is my logic, my logic. कारण तिथं मी ज्यावेळेस सकाळची जाते त्यावेळेस तिथं कबुतरांना खूप सारी खा खूप सारा खायला टाकलेलं असतं आणि ते खात असतात. कारण मी रोज सकाळी इथंच इथूनच जाते, त्यामुळे मला माहिती आहे. खूप छान असतो वातावरण त्यावेळेस. त्यावेळेसचा पण मला एकदा व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला दाखवायचा आहे की पहाटे पहाटे सी एस टी कसं दिसतं सुंदर सुंदर.
हम्म. आता मी कबूतर खाना पण दाखवला. आता मी फोर्टला चालले, फोर्टला माझ्या रूमकडे चालले. चॉकलेट खाली पडलं, खाली पडलं, खाली पडलं ते माझ्या मस्तीमुळं. म्हणजे मी खाल्लं, अर्ध खाल्लं आणि अर्धा खाली पडलं. मला खूप दुःख होतं, माझं चॉकलेट खाली पडलं. नो ओव्हर ऍक्टिंग, लोक बघतात रस्त्यावरचे. मला तर ना कधी कधी असं म्हणजे काळजी वाटते की मी एकटी फिरते तर मी एवढी मस्ती करते, माझ्या शेजारी जर कोणी असेल तर मग तो तो गेलाच. <laughs> मी स्वतःला एवढी पिडते, माझ्या फोनला एवढी पिडते, तो जर माझ्यासोबत असेल तर त्याला मी किती पिडेल याचा लिमिट नाही आहे. म्हणून मी कोणाला सोबत घेऊन फिरत नाही, कारण मला नाही वाटत मला कोणी टॉलरेट करेल. म्हणून मी एकटीच फिरते आणि एकटीच खुश असते. सो मी आता जवळजवळ माझ्या हॉस्टेलच्या जवळजवळ आली आहे आणि मी आता जवळजवळ ब्लॉग बंद करणार आहे. फायनली मी तुम्हाला शेवटचा बाय करते. माझा हा ब्लॉग आवडला असेल, मी कष्टाने बनवलेला, तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye, take care, happy Sunday, good night. So मी आता आली आहे माझ्या हॉस्टेलवरती आणि मला खूप भूक लागली आहे. म्हणजे मी आता चॉकलेट खाल्लं आहे, जेवायची इच्छा नाही आहे, पण मी नाही जेवले तर माझं वजन पुन्हा कमी होईल. आता दोन किलो वाढलं आहे, मग पुन्हा कमी होईल ह्या भीतीने मी आता भूक नाही लागली तरी जेवण करते. आणि बस मी रूममध्ये पोचले. आणि माझं माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. बाय.